राणेंना अटक झाली तेव्हा उद्धव ठाकरेंना फोन आले होते. राणे कुटुंबियांचा अमित शहांनी फोन केल्याचा दावा आता खासदार संजय राऊतांनी केला. राणे कुटुंबियांचा अमित शहांनी फोन केले होते असं संजय राऊत यांनी म्हटलंय. राणे यांनी म्हटलं होतं उद्धव ठाकरेंनी आपल्याला फोन केले होते आणि दिशा सालियन प्रकरणात Aaditya Thackeray यांचं नाव घेऊ नका अशी विनंती केली होती असा दावा राणेंनी केला होता. आणि आता संजय राऊतांनी एक नवा दावा केला. राणेंना ज्यावेळी अटक झाली होती तेव्हा उद्धव ठाकरेंना फोन आले होते. अमित शहा आणि राणे कुटुंबीय यांनी फोन केले होते असा दावा आता संजय राऊतांनी केला.
Narayan Rane यांना जेव्हा अटक केली, त्यांनी जेव्हा मुख्यमंत्र्यांवरती जे भाष्य केलं त्यानंतर त्यांना जी अटक केली तर त्यांच्यासाठी त्यांच्या कुटुंबातून फोन आले होते उद्धव साहेबांना, जरा सांभाळून घ्या, त्यांची प्रकृती बरी नाही, त्यांना काही विकार आणि त्रास आहेत. आणि त्यानंतर संध्याकाळी उद्धव साहेबांनी त्यांना पोलिसांना सूचना देऊन त्यांना सुटका करायला लावली. केंद्रातून फोन आले, अमित शहांचा फोन आला होता Uddhav Thackeray साहेबांना त्यासाठी, किंवा हमारे केंद्रीय मंत्री हे जरा संभाल केले. त्यांच्या कुटुंबियांचे फोन होते राणेंचे. आता ह्या गोष्टी काढायच्या असतात का? पण तुम्ही काढल्यामुळे हे आम्हाला सांगावं लागतंय.